रेनापूर तालुका सरचिटणीसपदी गोविंद पवार यांची निवड. लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांच्या हस्ते गोविंद हनुमंत पवार नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष संतोष देशमुख, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अनंतराव देशमुख, व्हाईस चेअरमन प्रवीण पाटील, रेनापूर तालुका प्रभारी सचिन पाटील, रेनापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रमोद कापसे, रेनापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती उमाकांत खलंग्रे, रेनापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती ॲडव्होकेट शेषराव हाके, पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप राठोड, संचालक प्रकाश सूर्यवंशी व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेचे विरोधी पक्षनेते श्री राहुल गांधी यांच्या विचारांच्या बळावर आदरणीय विलासरावजी देशमुख यांचे विचार, सहकार महर्षी तथा माजी मंत्री आदरणीय श्री दिलीपरावजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री तथा आमदार आदरणीय श्री अमित देशमुख व लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय श्री धीरजजी देशमुख, जिल्हा अध्यक्ष श्री अभय साळुंकेजी यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाला बळकटी मिळवून देण्यासाठी, काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी रेणापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी गोविंद हनुमंत पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रेणापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी गोविंद पवार यांच्या निवडीबद्दल गावातील नागरिकांनी मोठा जल्लोष साजरा केला. ज्येष्ठ तरुणांमध्ये, वृद्ध, महिला, काँग्रेस पक्षाच्या सर्व स्तरातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. तसेच गावातील, तालुक्यातील सर्व स्तरातील नागरिकांनी या निवडीचं स्वागत केलं आहे. या निवडीबद्दल शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे.